लाल वादळ नाशिकच्या वेशीवर धडकणार. सुरगाणा तालुका किसान सभेचे लाल वादळ आज संध्याकाळपर्यंत नाशिकच्या वेशीवर धडकणार आहे. काल 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता शेतकरी नेते कॉम्रेड जे. पी. गावित यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव येथून पायी नाशिकच्या दिशेने हे लाल वादळ रवाना झाले होते. रात्री 9 वाजता दिंडोरी तालुक्यातील पांडाणे येथे आंदोलकांचा मुक्काम पडला. आज सकाळी पुन्हा सुमारे 6 ते 7 हजार आंदोलक नाशिकच्या दिशेने कूच करत आहेत. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर आधारित रास्त मागण्या असूनही जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारने कोणतेही ठोस पाऊल उचललेले नाही. आंदोलनाची दखल घेण्यात आलेली नाही, तसेच आंदोलकांसाठी कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. जिल्हा प्रशासनाने शिष्टमंडळाला उडवाउडवीची उत्तरे दिल्याने आंदोलनाचे नेतृत्व करणारे महाराष्ट्रातील शेतकरी नेते कॉम्रेड जे. पी. गावित यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. फसवे आणि विश्वासघातकी सरकारविरोधात आरपारच्या लढ्यापासून यावेळी मागे हटायचे नाही, तसेच आपल्या हक्कांसाठी अधिक संघर्ष तीव्र करण्याचा पक्का निर्धार आंदोलकांनी केल्याने नाशिक जिल्ह्यातून आंदोलनात सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या सातत्यानं वाढते आहे. सुरगाणा, कळवण, चांदवड, पेठ तालुक्यातील हजारो आंदोलक आज संध्याकाळपर्यंत नाशिकच्या वेशीवर पोहोचणार असून त्यामुळे जिल्हा प्रशासनाची मोठी तारांबळ उडण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्हा प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे आंदोलकांचे लक्ष लागून राहिले आहे. ठोस निर्णय न झाल्यास नाशिक जिल्ह्यातील आंदोलन आणि पालघर, ठाणे येथून निघालेल्या लाँग मार्चचे लाल वादळ एकत्र येऊन मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार, असा इशारा कॉम्रेड जे. पी. गावित यांनी दिला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.